नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen मराठीमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. फक्त 3 साहित्यात तयार होणारी, तोंडात टाकताच विरघळणारी, बनवायला अगदी सोपी अशी ही मऊसूत तिळाची वडी. 100% परफेक्ट recipe, बॅचलरही सहज बनवतील इतकी साधी सोपी recipe आहे. कारण पाक बनवण्याची गरज नाही, त्यामुळे वडी चुकणार नाही, अगदी परफेक्ट अशी वडी तयार होईल. तेच तेच तिळाचे लाडू आणि चिक्की खाऊन जर कंटाळा आला असेल तर संक्रांतीला ही मऊसूत तिळाची वडी जरूर ट्राय करा. तर तिळाची वडी बनवण्यासाठी वाटी किंवा कप कोणतंही एक प्रमाण घ्या. तर मी इथे एक मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतले आहेत. मध्यम आचेवर चांगले भाजून घ्यायचे. वजनी प्रमाणात 200 ग्राम शेंगदाणे आहेत. 5 मिनिटं मध्यम आचेवर भाजून घेतले, पण ते व्यवस्थित भाजले गेले आहे की नाही तर हातावर घेऊन त्याची साल अगदी अलगद निघते, म्हणजेच हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले. काढून थंड होण्यासाठी ठेवू. कढईमध्ये 1 वाटी तीळ घालून घ्यायची. ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले आहे त्याच वाटीने तीळही मोजून घ्यायची. 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी तीळ. तर तीळ देखील 200 ग्रामच आहे. आता मात्र गॅस कमी आचेवर ठेवायचा आणि फक्त 3 ते 4 मिनिटंच ही तीळ भाजायची आहे. खूप काळसर होईपर्यंत भाजायची नाही. काळसर होईपर्यंत तीळ भाजायची नाही, नाहीतर ती खायला कडवट लागते. हलकीशी तीळ उडायला लागली आहे, गॅस बंद करायचा, ताटात काढून तीळ थंड होण्यासाठी ठेवायची. तोपर्यंत शेंगदाणे थंड झाले आहे, त्यावरची साल काढून घेऊया. आता जेव्हा साल काढल्यानंतर शेंगदाणे साफ करायला जातो तेव्हा ही साल संपूर्ण घरभर पसरलेली असते. पण या ट्रिक्सने हे साल कसे वेगळे करायचे ते बघणार आहोत. तर असा हा झाऱ्या तुमच्याकडे असेलच, तर ह्या झाऱ्याच्या साहाय्याने हे शेंगदाण्याची साल वेगळी कराल. अगदी चुटकीसरशी शेंगदाण्याची साल वेगळी होते आणि कोणताही पसारा होत नाही, एकही साल बाहेर पडत नाही. अगदी सहज आपण शेंगदाण्याची साल काढू शकतो. तर या पद्धतीने शेंगदाण्याचे साल काढून घेतले आहे. हे बघा, अगदी पटकन हे काम झालं. तोपर्यंत तीळही थंड झाली आहे. तीळ आणि शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरवरनं फिरवायचे आहे, गरम असताना बारीक करायचे नाही. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला वड्या थापून घ्यायच्या आहे त्याला हलकंसं तुपाने ग्रीस करून घेऊया. तर इथे मी ताट वापरलं, त्यावर अर्धा चमचा तूप घालून ते व्यवस्थित ताटाला लावून घ्यायचं. ही तयारी मात्र आधीच करून ठेवायची. शेंगदाणे थंड झाले आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी जाडसर ही पावडर करायची आणि शेंगदाणे जर गरम असताना दळायला जाल तर ते व्यवस्थित दळणार नाही, त्याला तेल सुटतं. तर ही जाडसर पावडर करून घेतली, ती एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि लगेचच तीळ देखील बारीक करायची. पण तीळ बारीक करताना मिक्सर हे प्लस मोडवर ठेवायचं, म्हणजे जाडसर पावडर राहते, खूप बारीक अशी पावडर होणार नाही आणि त्याला तेलही सुटणार नाही, व्यवस्थित बारीक होईल. आता यामध्ये 1 चमचा वेलची आणि सुंठ पावडर घालून घेतली, ती यामध्येच मिक्स करून घ्यायची, कारण गुळाचं जेव्हा आपण मिश्रण बनवतो त्यामध्ये जर पावडर घालाल तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही.
ही तयारी आधीच करून ठेवली म्हणजे अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये वड्या तयार होतात. कढई गरम झाली आहे. 2 चमचे साजूक तूप घालून घेऊ. तूप घातल्यामुळे वडीला छान चकाकी येते. आता ज्या वाटीने शेंगदाणे आणि तीळ मोजून घेतली त्याच वाटीने गूळही मोजून घ्यायचा. 2 वाट्या गूळ घेतला आहे आणि हा साधा काळा गूळ आहे. चिक्कीचा गूळ वापरायचा नाही, नाहीतर वड्या कडक होतात. वजनी प्रमाणात 400 ग्राम गूळ आहे. गॅस कमी आचेवर ठेवून गूळ फक्त वितळवून घ्यायचा, त्याचा अजिबात पाक करायचा नाही. गूळ वितळवण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतात. हलकेसे बबल्स यावर यायला लागले की लगेचच त्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण घालून घ्यायचं. गुळाचा पाक करायचा नाही. पाक करून जर वड्या बनवाल तर त्या मऊसूत न होता कडक होतील आणि लगेचच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी आचेवरच ठेवायचा आहे. जोपर्यंत ते व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही, कारण गूळ जर थंड व्हायला लागलं तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स होत नाही. आता ह्या वड्या जर बघाल तर बनवायला अगदी सोपे आहे. कुणीही सहज बनवेल, कारण यामध्ये पाक बनवण्याचं अजिबात टेन्शन नाही. मऊ वड्या हव्या असतील तर साधा गूळ वापरायचा, पण जर तुम्हाला कडक वडी हवी असेल, चिक्की हवी असेल तर त्यासाठी चिक्कीचा वेगळा गूळ येतो, तो लालसर रंगाचा असतो, तो गूळ वापरायचा. मऊ वड्यांमध्ये चिक्कीचा गूळ अजिबात वापरू नका. आता हे व्यवस्थित मिक्स झालं, गॅस बंद करायचा आणि लगेचच गरम असलेलं हे मिश्रण ताटामध्ये घालून वड्या थापून घ्यायच्या आहे. इथे मात्र जराही वेळ वाया घालवू नका, कारण गूळ जर हलकासा जरी थंड झाला तर वड्या व्यवस्थित थापल्या जाणार नाही. मिश्रण गरम असतानाच लगेच वड्या थापायच्या. इथे मात्र जराही वेळ वाया घालवायचा नाही. हलकंसं जरी मिश्रण थंड झालं तर वड्या एकसारख्या थापल्या जाणार नाही, त्याला चिरा पडतात. म्हणूनच गरम असतानाच ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर इथे मी पेला घेतला, त्याने आपण हे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घेऊ. तूप घातल्यामुळे वडीला छान अशी चकाकी येते आणि वाटीने हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं. अजून मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे. वड्या व्यवस्थित थापून झाल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा तीळ मी यावर घालून घेतली. आवडत असतील तर थोडेसे शेंगदाणेही घालू शकता. त्यानंतर वाटीच्या साहाय्याने परत एकदा प्रेस करून घेऊया, म्हणजे वड्यांचं हे मिश्रण गरम आहे त्यामध्ये तीळ व्यवस्थित लागली जाईल. आता हे मिश्रण 10 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूया. बऱ्यापैकी मिश्रण गरम आहे, लगेचच वड्यांचे काप करायचे नाही. 10 मिनिटं हलकंसं मिश्रण थंड झालं की लगेचच वड्याचे काप करून घ्यायचे. तर वडीचे हे काप करण्यासाठी मी पिझ्झा कटर वापरलं. सुरुवातीला मध्यभागी काप करून घेतले म्हणजे वड्यांचा जो शेप आहे तो व्यवस्थित राहतो. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये वड्या कापून घेऊ शकता, मग डायमंड शेप असो किंवा चौकोनी. तर पिझ्झा कटर असेल तर त्यामुळे काम सोपं होतं, पण नसेलच तर सुरीच्या साहाय्याने देखील हे कट करून घेऊ शकता. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेतले.
वडीचे काप करताना मध्यभागी आधी कट करून घ्यायचे, म्हणजे दोन्हीही बाजूला व्यवस्थित काप करता येतात आणि एकसारखे होतात, लहान मोठे काप होत नाही. वडीचं हे मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे. 10 मिनिटांनंतर फक्त वड्यांचे काप करून घ्यायचे आणि मिश्रण थंड होऊ द्यायचं. तर कमीत कमी अर्धा ते पाऊण तास तरी हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर वडी डिमोल्ड करायची. वडी बघाल तर अगदी परफेक्ट अशा या तिळाच्या वड्या तयार झाल्या आहे. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मऊसूत आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणाऱ्या या तिळाच्या वड्या महिनाभर टिकतात. बनवायला अगदी सोप्या आहे. पहिल्यांदा जरी बनवाल तरी 100% वडी परफेक्ट तयार होईल. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.